मिरजेत टोळी युद्धातून हॉटेलवर तुफान दगडफेक करत नासधूस झाली आहे. शहरातल्या नव्यानं सुरू झालेल्या अफगाण हॉटेलवर दुपारच्या सुमारास अज्ञात हल्लेखोरांनी हल्ला करत हॉटेलच्या काचांची आणि साहित्याची नासधूस केली आहे. आणि या घटनेनंतर मिरज पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. तर काही दिवसांपूर्वी मिरज शहरात नदाफ आणि काझी टोळीमध्ये राडा झाल्याचा प्रकार घडला होता. आज टोळी युद्धाचा भडका उडालाय. मात्र या घटनेमुळे मिरज शहरात खळबळ उडाली आहे. हॉटेल अफगाण मालक दस्तगीर कुपवाडे, नसीम कुपवाडे, सोहेल कुपवाडे, समीर कुपवाडे, वसीम कुपवाडे या हल्ल्यात जखमी झाले आहेत. तर काझी गटातील मतीन दाऊद काझी, बिलाल मोहम्मद काझी, मोहिद्दीन काझी हे जखमी झाले आहेत.
समीर कुपवाडे, अफगाण दरबार हॉटेलचं मी मालक आहे आणि गेल्या दोन आठवड्यापूर्वी माझा हॉटेलचा उद्घाटन झाला होता आणि मी त्या ठिकाणी हॉटेलचा व्यवसाय सुरू केला आहे. आणि माझ्यासमोर असलेला नूर हॉटेल असलम काजी, आझम काजी, अक्रम काजी यांचा मालकीचा असून त्यांना माझा हॉटेल सुरू झाल्यापासून व्यावसायिक स्पर्धेतून त्यांना त्रास होत होता. त्यांनी माझ्या लोकांना त्रास देणे, दादागिरी करणे, त्यांना धमक्या देणे हा प्रकार गेल्या दोन आठवड्यापासून सुरूच होता. पण आम्ही मी त्यांना प्रत्यक्ष भेटून एकदा सांगितलेलो सुद्धा होतो की व्यवसाय हे देणारा जात देवाचे आहे, आपण त्यावर विश्वास ठेवून हा व्यवसाय केला पाहिजे. परंतु असलम काजी, आझम काजी, अक्रम काजी असतील किंवा त्यांचा काजी घराणा असेल, ते गुन्हेगारी गुंड प्रवृत्तीचे असल्याने त्यांच्या डोक्यात एवढंच आहे की मिरज शहरामध्ये आमच्याशिवाय कुठलाही व्यवसाय कुणी करू नये, कुठलीच भानगड त्यांनी करू नये. का तर ह्यांच्याकडे जे संख्याबळ आहे, असलम काजीचा जे गांजाचा व्यवसाय आहे, त्या गांजाच्या व्यवसायातून, डिझेल पेट्रोल चोरीच्या व्यवसायातून त्यांनी जी संपत्ती मिळवली आहे त्याच्या ज जोरावर त्यानं जे एक ग्रुप तयार केलेला आहे, गांजा पिणाऱ्या लोकांचं त्याने जे ग्रुप आणि संघटन केलेलं आहे, गेल्या अनेक वर्षापासून मिरज शहरातील लोकांना अत्यंत त्रासदायक आहे. त्यांच्यासमोर बोलायची हिंमत कोणी करत नाही. आता ब मध्यंतरीच्या काळात त्यांचं भांडण दुसऱ्या सोबत होता, तर त्यांना निमित्त होतं फक्त माझ्या हॉटेलवर कशा पद्धतीने यायचं आणि कसं यायचं. तर आज दुपारी मी हॉटेलवर असताना माझे आई वडील, आई आजारी असताना मी आईला हॉटेलमध्ये जेवणासाठी आणलो आणलो होतो. त्यावेळी नुसताच माझी आई हॉटेलमध्ये आली असताना मागून एक तीस ते चाळीस जणांचा घोळका आला. त्यानंतर त्यांनी दादागिरी सुरू केली की मिरजेमध्ये कोणी इथं हॉटेल व्यवसाय करायचा नाही, रांडके ये हॉटेल बंद करणे काय और इधर दिखने का नाही अजिबात, असं म्हणत शर शटर वडावडी सुरू केली. मतीन काजींनी ग्लास फोडायला सुरू केली. त्यांच्याकडे हत्यारही होते. आम्ही त्या ठिकाणी हॉटेलमध्ये असल्यामुळे आम्ही गाफील होतो, आम्हाला काहीसुद्धा माहीत नव्हतं. मी आईला कळवडा घालून घालून उभा होतो. ह्या लोकांनी फोडाफोडी, तोडाफोडी सुरू केली. त्याने माझ्या वडिलांच्यावर हात उचलला, माझ्या दोन्ही भावांना मारहाण केली. मी माझ्या आईला कडवळा घालून उभा होतो. त्यावेळी माझी मी आणि ढकलाढकलीत मी आणि माझी आई खाली पडल्यावर असलम काजी याने त्या पाय आईच्या गळ्यावर ठेवला. माझा हात एकानं धरला होता, मोहिद्दीन काजीनं मागून. त्यावेळेला म्हणत होते, माझी आई आजारी आहे, तू त्याला काही सुद्धा बोलू नको, मी तू दहा वेळा माझा हॉटेल फोड, पण आता माझी आई आजारी आहे, तू त्या असं काय प्रकार करू नकोस. असलम काजी यांच्याबरोबर भरपूर लोक होती. पोलिसांना मी तसं पोलीस प्रशासनाला तसं मी नावही कळ कळवलेले आहेत की आता ह्याच्यामध्ये किती लोक होती आणि कोण कोण होते. तसं पुढील तपास पोलीससुद्धा करत आहेत, मला सहकार्य करत आहेत. मला पूर्णतः विश्वास आहे पोलीस प्रशासनावर की शंभर टक्के मला न्याय मिळणार.
मी नूर हॉटेलपाशी उभारलो होतो SANGLI तून येऊन आणि समीर कुपवाडे टू व्हीलरवरनं जात होता, तर त्यानं मला शिवीगाळ केली. शिवीगाळ केली, मग त्याच्या जाऊन हॉटेलवर विचारल्यावर कोणाला शिवीगाळ केली तर त्यानं पहिलाच हात आहे चॉपर आणि कोयता त्याच्या आणि त्याच्या भावाच्या हातात होतं. त्यांनं वार केल्यावर मी अडवण्यासाठी हातमध्ये घातलो तर मला हातावर वार तो झाला. मग त्यात मी आम्ही पहिला तिघंजण होतो, मी, मोहिद्दीन आणि बिलाल. मग आम्हाला तिघांना मारहाण झा मारहाण झाल्यानंतर मग आम्हाला रक्त आलेलं बघितल्यावर आमचे सगळेजण आले. मग तो पुढचा प्रकार घडला आणि त्यात दस्तगीर कुपवाडे, समीर कुपवाडे, वसीम कुपवाडे, सलीम पटेल अनेक चार पाच जण होते. मला वार झाल्यावर मला वार झाल्यावर आणि तुला जेवण सोडणार नाही असे म्हणून त्यानं माझ्यावर वार केला आणि तुलाच पहिला संपवणार म्हणून तिने दोघंजण माझ्या अंगावर हत्यार घेऊन धावून आले.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. आज अ, मिरज शहर पोलीस ठाणे हद्दीमध्ये अ, अफगाण दरबार हॉटेल या ठिकाणी काही लोकांनी येऊन अफगाण हॉ दरबार हॉटेल या हॉटेलमधील सामानाची नासधूस करून तिथे उपस्थित असलेले अ, हॉटेलचे मालक तसेच त्यांचे नातेवाईक तसेच वेटर यांना मारहाण केलेली आहे. त्यासोबतच अ, त्यांची प्राथमिक तक्रार आमच्याकडे जी आता प्राप्त आहे त्यानुसार अ, गुन्हा दाखल करून घेण्याचे काम सुरू आहे. त्यामध्ये C C T V, D V R, एक मोबाईल हँडसेट तसेच काही रक्कम ही सुद्धा मारहाण करणारे इसम त्यांच्याकडून जबरदस्तीने घेऊन गेले आहेत, अशी प्राथमिक तप तक्रार आम्हाला सध्या प्राप्त झालेली आहे. त्या अनुषंगाने तक्रार दाखल करून योग्य तो अ, कलमान्वये गुन्हा दाखल करून तपास करण्याचं काम मिरज शहर पोलीस स्टेशन करत आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.